पुलिस जो मर्जी कर ले, हमारे आंदोलन।
आपण पाहतोय की युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत उदय भानू चिब यांच्या नेतृत्वात हे सगळं आंदोलन सुरू होतं आणि आता डेक्कन पोलिसांनी जे आहे ते काँग्रेसचे पुण्यातील पदाधिकारी असतील किंवा राष्ट्रीय अध्यक्ष असतील यांना ताब्यात घेतलेलं आहे. अजून देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. काही आंदोलक आंदोलन
परवानगी दिलेली होती आम्हाला, चांगल्या कामासाठी परवानगी सुद्धा घेतली होती, आम्ही पत्र दिलाय सर.
दबावाचं वातावरण केलं का? 10 मिनिटामध्ये आंदोलन
सरकार दबाव आणतं या ठिकाणी, सरकार दबाव आणतं या ठिकाणी. सरकार आमची मागणी एकच आहे, पुण्याची संस्कृती पब आहे ती नसून हे आपलं विद्याचं माहेरघर पुणे आहे आणि नशा नोकरी द्या.
कुठे चाललाय तुम्ही?
पोलिसांनी अगदी शक्यतो वापर करून 10 मिनिटामध्ये आंदोलन शमवलं का? कारण का इतका मोठा जमा होता तरी देखील.
आंदोलन आमचं हाणून पाडलंय पोलिसांनी. ह्या पोलिसांच्या दबावापोटी आमच्या सहकाऱ्यांना नेलेलं आहे, पण आम्ही पोलीस स्टेशनच्या बाहेर धरणे आंदोलन धरून आता बसणार आहे युवक काँग्रेस.
अच्छा, तर आता हे सगळेजण जे आहेत.
युवक काँग्रेस जिंदाबाद, युवक काँग्रेस.
आपण पाहतोय की काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी बालगंधर्व चौकामध्ये मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली जाते. मात्र ज्यांच्या नेतृत्वात हे सगळं आंदोलन सुरू होतं ते युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानू चिब आणि पुण्यातील जे पदाधिकारी असतील किंवा एकूणच युवक काँग्रेसचे महाराष्ट्रातील जे पदाधिकारी आहेत त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्यामुळे हे आंदोलन आता मिटतंय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु
हे दृश्य आपण पाहतोय, पुण्यातली युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झालेले होते. नोकरी दो नशा नाही असं म्हणत हल्लाबोल आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनादरम्यान पोलिसांनी कार्यकर्त्यांची धरपकड केली.